मुस्लिम धर्माचे संस्थापक पैगंबरे इस्लाम हजरत मोहम्मद साहेब यांचा जन्मोत्सव म्हणजेच ईद-ए मिलाद उन नबी 5 सप्टेंबर रोजी मोठ्या आनंदोत्सवात नाशिक शहरात साजरा झाला. नाशिक रोड, जेल रोड या भागात मुस्लिम समाजानं एकत्रित येत जुलूस रॅलीचं आयोजन करून पैगंबर मोहम्मद साहेब यांचा जय जय केला. ईद ए मिलादच्या शुभेच्छा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या मार्गदर्शन आणि प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या आदेशानं नाशिक रोड, जेल रोड तसंच शहराच्या विविध भागांत पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्रणित रिक्षा युनियन तसंच हॉकर्स युनियन तसंच सर्व पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शशीबाई उनवणे यांच्या मार्गदर्शनात रॅलीमधील मुस्लिम बांधवांना खजूर, नानकटाई, पोहे, चिवडा असा अन्न तसंच पाणी वाटप कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे रिक्षा युनियनचे जिल्हाध्यक्ष मुरलीधर घोरपडे, हॉकर्सचे अध्यक्ष जावेद शेख, शकील शेख, इम्रान खान, राज निकाळे, रवी पगारे, रफिक टकारी, मुबीन खान, शौकत पिंजारी, जमील मनियार, मोहम्मद तांबोळी, रशीद मनियार, रफिक मंसुरी, संतोष भालेराव, हनीफ नुरा, अबिद शेख, शादाब शेख, अल्लाउद्दीन अन्सारी, मोहसिन तांबोळी, रमजान तांबोळी, युनिस सय्यद, बिलाल शेख, हारून टकारी, अमजद शेख, सतीश आढाव, देवदास पवार, मुरली कोळे, शरद सोनवणे, नवनाथ माने, गणेश भालेराव, तुकाराम सायखेडे आदी पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.